हरिओम नमस्कार मैत्रिणींनो. तर खरं आहे मी ते तुम्हाला दाखवणार आहे. अगदी वीस रुपयेमध्ये खर्चामध्ये आपल्याला घरच्या घरी पिको फॉल साडीला करायचं आहे, तो बी साध्या मिशनीवरती. तर इथे बघू शकता मी लावून घेतलेला आहे फॉल आणि बघू शकता अजिबात साडी चुरगळलेली नाही आहे किंवा एकदम व्यवस्थित हा फॉल लावलेला आहे. तर चला मी कशा पद्धतीने फॉल लावायचा ते तुम्हाला सांगते. आपल्याला आधीकरती काय करायचं आहे, ही जी साडी आहे मी इथे घेतलेली आहे घरच्या घरी व्हाईट कलरची, श्रावण महिना चालू आहे त्यासाठी मी साडी आणली होती. तर ह्या साईडला माझा पदूर जे आहे तिथे गोंडे होते रेडीमेड तयार, तर त्या साईडला आपल्याला काही गरज नाही आहे शिलाई काम करायची. तर इथे मी व्यवस्थित आपल्याला थेट कट करून घ्यायचा आहे कपडा साडीचा, कारण ज्या साईडला माझा पीस होता म्हणून मी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, बारीक शिलाई काम करायचं आहे मिशनीवरती साध्या. आणि इथे बघू शकता मी इथे घेतलेले आहे एक इंच हाताचं आणि चार बोटे. आणि तिथून आपल्याला हा जो फॉल आहे हा फॉल जो आहे तो धुवायचा आहे आपल्याला पहिल्यांदा आणि त्याला इस्त्री करून त्यानंतर अशा पद्धतीने घडी मारून मी घेतलेला आहे. आता इथे काय करणार आहे मी बघू शकता आतल्या साईडला मी बारीक शिलाई काम करणार आहे, जी नेसण्याची बाजू आहे त्या साईडला बारीक एकदम. तुम्हाला जर पिको करून घ्यायचं असेल तर तुम्ही बाहेरून घेऊ शकता, पिको फॉल करून सॉरी पिको करून घेऊ शकता त्या साईडला. आणि घरच्या घरी साध्या मिशनीवर खाली शिलाई काम करून पण तुम्ही फॉल हा लावू शकता, ते पण छान काम सुंदर दिसतं. आणि अशा पद्धतीने माझी आता एकच साईड होती त्यासाठी मी काही बाहेर दिलेलं नाही आहे हे पिको करायला, तर मी अशा पद्धतीने बारीक एकदम नाजूक शिलाई घालून काम केलेलं आहे. तुम्ही दोन्ही साईडला पण ही बारीक शिलाई अशी घालू शकता आणि फॉल लावू शकता घरच्या घरी. तर मी आता इथे दाखवणार आहे तुम्हाला जी नेसण्याची बाजू आपली असते ती जी बाजू आहे इथे ती बघून घ्यायची आपल्याला. नेसण्याची बाजू वरती येणार, त्यानंतर ही जी बाजू उलटसुलट बघून घ्या तुम्ही. आणि इथे आपल्याला एक हित आणि चार बोटावरती मार्जिन करून घ्यायचं आहे. खडून इथे बघा मी मार्जिन केलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही मार्जिन करून घ्या. मार्जिन करून घेतल्यानंतर इथे आपल्याला जो फॉल आहे उलटसुलट व्यवस्थित बघून घ्यायचा आणि अशा पद्धतीने घडी मारून आतल्या साईडून काटाला एकदम काटाला अशी शिलाई काम करायचं आहे. एकदम सिंपल आणि साध्या मिशनीवरती आहे. तुमच्याकडे हाफ सेटल फुल सेटल कसलीही मिशन असू ते त्याच्यावरती तुम्ही बरोबर काटाला धरून दोन्ही व्यवस्थित काट धरायचे आहेत, फॉलचा आणि आपल्या साडीचा धरून आपल्याला काय करायचं आहे, आपली शिलाई काम करायची आहे. जशी इथे मी शिलाई काम करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला शिवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मिशन नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने हात शिलाईही घालू शकता दोन्ही साईडला. आणि घरच्या घरी अगदी वीस रुपयाच्या खर्चामध्ये तुम्ही हे फॉल लावू शकताय एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने.
आपल्याला काय करायचं आहे, इथे शिलाई काम झाल्यानंतर तुम्ही म्हणशीला की सगळेच जण असेच दाखवतात की घरच्या घरी फॉल लावायचे, भरपूर व्हिडिओ आहेत. माझं मत काही त्याबद्दल नाही आहे, पण ज्या ताई नवीन आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर इथे पण आपल्याला घडी घालायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फॉल शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाट घेऊ शकता किंवा खाली जर तुमची फरशी असेल त्याच्यावर पण प्लेन साडी हातरून तुम्ही हातशिलाई करू शकताय, किंवा तुमच्या घरी लहान मुलांचं आपल्याकडं तगड वगैरे असतं ते पण तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यावर पण लावू शकताय. इथे आपल्याला साडी प्लेनमध्ये करून घ्यायची आहे आणि दुई पदरी मी इथे धागा ओवलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्ही धागा ओवून घ्या. आणि आपल्याला बघू शकता मी व्हाईट कलरची साडी आहे आणि खालची जी बाजू होती ती तपकिरी कलरची होती, त्याच्यामुळे मी फॉल घेता वेळेस तपकिरी कलरचा घेतलेला आहे. तुमचा जो मॅचिंग होतो फॉल तो घ्या. आणि स्टार्टिंगला आपल्याला काय करायचं आहे की क्रॉस शिलाई म्हणजे हात शिलाई जी आहे ती क्रॉस घातलेली आहे मी इथे, आणि त्यानंतर आपल्याला सरळ शिलाई घालायची आहे. हात शिलाई घालता वेळेस सरळ घालायची. सरळ घालता वेळेस म्हणजे कशी, ती वरून एकसारखी बोटाचं अंतर ठेवून इथे बघू शकता मी स्टेप बाय स्टेप घालत आहे. आणि खालच्या बाजूला अगदी एकदम नाजूक दिसावी शिलाई तुमची, हात शिलाई जी करता ती नाजूक दिसली पाहिजे, मोठी मोठी नाही दिसली पाहिजे. कारण कसं असते, नवीन जे शिकत असतात ताई त्यांना जमत नाही हात शिलाई सुद्धा. तर बघू शकता इथं दिसत सुद्धा नाही, अगदी नाजूक नाजूक आपल्याला हात शिलाई घालायची आहे. कापड अडकावं म्हणजे ज्या वेळेला तुमचा पिको वरचा फॉल आहे तो पण अडकला पाहिजे आपल्या त्या सुईमध्ये, आणि साडीचाही आपला थोडासा खालची बाजू जी असते ती टच होते. आणि इथे क्रॉस करायचं आहे, ज्या वेळेला कोण्यात इथे मी आलेले आहे त्यावेळेला क्रॉस केलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्ही क्रॉस करून घ्या. थोडा व्हिडिओ जर नाही समजला तर डब्बल बघा आणि व्यवस्थित खेचाखेची करायची नाही आहे, कपडा वडायचा नाही किंवा फॉल वडायचा नाही, आपल्याला साडीचा कापड पण वडायचं नाही आहे. एकदम व्यवस्थित असं बोटाचं अंतर ठेवून एक बोटवर अंतर असं ठेवून शेन तुम्ही काय करायचं आहे, इथे अडकलेलं नाही बघा माझं, मी तुम्हाला इथे दाखवले, अडकलेलं सुद्धा नाही आहे. तर गडबड करायची नाही अजिबात हात शिलाई करता वेळेस, एकदम स्टेप बाय स्टेपमध्ये. आणि ज्यावेळेला आपण वडतो पुढं वडतो तर आकसतं, बा बॅक साईडला आकसतं, तर आपल्याला असं आकस आकसलेलं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. मी ते करून घेत आहे बघा, आपले हातशिलाई दिसत पण नाही आहे व्हाईट कलरमध्ये असल्यामुळे. तर आपल्याला जितकी नाजूक घालता येईल, जेवढं तुम्हाला हळूहळू काम जर तुम्हाला फास्ट जमत नसेल, नवीन असाल तर फास्ट जमतच नाही, तर त्यावेळेला हळूहळू एकदम कमी ना फास्ट हे करायचं, व्यवस्थित स्टेप बाय स्टेपमध्ये ही हात शिलाई घालायची. आणि इथे बघू शकता मी कशा पद्धतीने धागा ओढत आहे, त्या पद्धतीने तुम्ही वडा. धागा जर तुम्हाला वाटत असेल गुंतागुंती होत आहे तर थोडा थोडा धागा घ्या. आणि मी थोड्या अंतरावरती गेल्यानंतर बघू शकता असं प्लेन करून घेतलेलं आहे.
आणि प्लेन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं गाठ घालायची आहे. जागं जागं स्टेप बाय स्टेपमध्ये गाठी घालून घ्यायच्या आहेत. कारण का घ्यायचे आहेत की जेणेकरून आपला फॉल निसटू नये किंवा उसवू नये फॉल, त्यासाठी मध्ये मध्ये स्टेप बायमध्ये आपल्याला अशा गाठी टाकायच्या आहेत घर, म्हणजे जेणेकरून हातशिलाई आपली उसवली नाही पाहिजे. एखादबार आपण काय करतो, खराब साडी घालणं झाली असेल तर धुयाच्या वेळेला आपला ब्रश लावण्याचं खूप लेडीजांना सवय असते. तर तो ब्रश लावल्यानंतर चुकून जर एक धागा निघाला तर तुमचं सगळंच निघणार तो फॉल. तर त्यासाठी काय करायचं आहे, जागं जागं तुमची हातशिलाई थोड्या थोड्या अंतरावरती तुम्ही गाठी टाकायच्या आहेत, जेणेकरून शनी जरी निघालाच तुमचा फॉल तर थोडाच निघणार, तेवढा पुरताच. तर तिथल्या तिथं तुम्ही ती हातशिलाई टाकू शकताय. आणि जर तुम्ही गाठ नाही मध्ये कुठं लावली तर सरळ एका सवनं तुमचा तो फॉल निघला जाणार. त्यासाठी बघू शकता इथे अगदी व्यवस्थित एका अंतराने असं चार बोटावरती आपल्याला काय करायचं आहे, हाताच्या इंचावरती आणि चार बोटावरती तुम्ही ती गाठ टाकायची आहे. स्टेप बाय स्टेपमध्ये असं एकदम हातशिलाई घालायची आहे. बघू शकता पाटावर घातल्यामुळं काय होतं माहिती आहे का, टच होतो, म्हणजे सुईचा जो टच आहे तो आपल्याला जाणवतो, खालच्या बाजूला आपली सुई गेल्या का नाही हे जाणवतं, हे लक्षात घ्या आधी करते तुम्ही. त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला हातशिलाई करणं पण खूप सोपं जातं. आणि प्लेन करण्यासाठी म्हणजे खेचाखेची करू नये साडीला. सिल्क साड्या असल्यानंतर खूप प्रॉब्लेम येतात, असं आकसल्यागत वगैरे होतं, तर सिल्क साडीसुद्धा वडायची नाही. ज्या वेळेला तुम्ही शिलाई काम करता खालच्या बाजूला तिथं पण वडावडी करायची नाही, एकदम लूज कपडा सोडायचा आणि मगच आपल्याला शिलाई काम करायचे आहे. हात शिलाई कर काम करता वेळेस पण वडावडी करायची नाही. आपल्याला खालच्या बाजूला पण तुम्ही जर तुमच्याकडे मिशन नसेल तर खालच्या बाजूला पण तुम्ही हात शिलाई घालू शकता. आता मी पूर्ण शिलाई घातलेली आहे आणि इथं आता शेवट आलेला आहे ते दाखवते मी तुम्हाला. आता तर इथे व्यवस्थित अशी घडी घालून घ्यायची आणि इथे मी गाठ मारलेली आहे, म्हणजे धागा सपला होता तर ती ज्या ठिकाणी धागा तुमचा सपेल तर तिथं पण तुम्ही गाठ मारून घेऊ शकता. आणि पुढं स्टेप बाय स्टेपमध्ये हातशिलाई आपली जशी आहे तशाच पद्धतीने घालायची आहे. आणि इथे कोण्यावरती आल्यानंतर क्रॉस करून तिरकी शिलाई घालून आपल्याकडं करून घ्यायची आहे ती शिलाई, जशी इथे मी करत आहे हातशिलाई त्याच पद्धतीने. व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला, आणखीन काय माहिती हवी असेल ह्या फॉलबद्दल तर कमेंटमध्ये विचारा मला, मी नक्की याचा व्हिडिओ नंतर बनवेल आणखीन. तर थोड्या वेळामध्ये म्हणजे दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, तरी दहा मिनटं हा व्हिडिओ झालाच आहे आपला तयार. प्रयत्न केलेला आहे मी दाखवण्याचा तुम्हाला, कारण हातशिलाई घालणं खूप वेळ लागतो, इथं वाटते आपल्याला कमी वेळ पण तसं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण हातशिलाई अशी आपल्याकडं घालत यायचं नंतर.
स्टेप बाय स्टेपमध्ये. आणि इथे बघू शकता अजिबात साडी माझी चुरगळलेली नाही आहे किंवा तिरका वगैरे फॉल झालेला नाही आहे. यासाठी आपल्याला स्टेप बाय स्टेपमध्ये न वडावडी करता कपडा अशी हातशिलाई घालून घ्या. इथे माझी हातशिलाई घालून झालेली आहे. तुम्ही म्हणाल की वीस रुपयाच्या खर्चामध्ये कशी म्हणजे होऊ शकतं, तर इथे आपला फॉल आहे पंधरा रुपयेचा आणि पाच रुपयाची आपली गुंडी आहे, त्याच्यामुळे वीस रुपयाच्या खर्चामध्ये मी हा फॉल लावलेला आहे. कमेंटमध्ये सांगा कशा पद्धतीने वाटला हा तुम्हाला फॉल. अगदी तिरका वगैरे काहीच झालेला नाही आहे, खूप सुंदर झालेला आहे. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.